हॅलो म्हणून दादा भागे म्हणजे बहुजन आघाडीत सगळ्यांनी गोष्ट द्यायची साहेब अरे इतिहास करे अरे साहेब बाबा बाबासाहेब अरे तुम्ही पिलाय बाबाने गाडी दिलाय बाबाने संविधान दिलाय बाबाने सन्मान दिलाय बाबाने तुम्ही आग पडाय बाबाने अरे सोन दिलाय बाबाने सगळ्याची जाण ठेवायची असेल तर वीस तारखेला आपल्याला मातात रूपांतर करावं लागेल वेगळे सगळे तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचं बळ देणाऱ्या सर्व महापुरुषांना महामातांना मी त्रिवार अभिवादन करतो त्याचबरोबर मंचावर उपस्थित सर्व उमेदवार मान्यवर आणि या अस्तित्वाच्या लढाईचे शिलेदार सगळे बसलेले सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम झोपा लागलं का जयभीम जयभीम या प्रस्थापितांना कळू द्या आमचा आवाज काय जय भीम आताच या ताईने उल्लेख केला साहित्य लोकशाही अस्तित्वाची लढाई बघा आम्ही परत एकदा तुम्हाला सांगू शकतो त्या चंद्रकांत पाटलाच्या तोंडाला फसली शाही पाच मिनिटात पुसून गेली काय दादा पाच मिनिटात पुसली ती शाही फक्त होतं पण खरं जर या मनुवाद्यांची आणि तोंड काळा करायची असतील ना तर ही शाही खूप महत्वाची आहे जी तुमच्या बोटाला लागणार आहे आणि या शाहीच्या वेळेस हे शिलेदार ते इमानदार आहेच आहेत पण आपल्यातली जी भांडगुळ आहेत ना पाकिट वरती इकडं तिकडं फिरतायत त्यांना सांगून ठेवा आणि त्यांना सांगा आता आजच त्यांच्या घरी जाऊन त्यांना सांगून ठेवा पाच दहा हजाराचं मटणाच्या बोटेपाई दारूच्या गोटापाई दात दिन ओटापाई विकला जाणार आहे तू बाबासाहेबांचं सा खाऊन मा, माजलेला आहेस तू तर आज तू काय परिस्थितीत आहेस तुमच्या गळ्यातलं मटकण पाटीतलं झाडू बाबासाहेबांनी काढलंय पण दादा आज आधुनिक पेशवाई आहे ते आधुनिक पेशवाई तुमच्या हातात झाडू दिलेलं आहे तुम्ही आधुनिक पेशवाई म्हणते की तुम्ही लोकांनी फक्त हाऊसकीपिंग अँड हॉस्पिटलिटी मॅनेजमेंटची कामं करायची आणि आधुनिक पेशवाईला काढण्यासाठी श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर ठामपणे उभा आहे पाहायला बेकरी बांधून अख्ख्या महाराष्ट्रभर फिरतायत आणि तुम्ही आम्हाला सांगतायत की रेडी व्हा त्या युवकांना सगळं सांगतायत की तुम्ही सज्ज व्हा युवक सज्ज आहे का सगळा रेडी आहे सगळं जण तर हे करत असताना शोषित वंचित दलित मायक्रो ओबीसी असेल आणि मायनॉरिटी असेल त्या प्रत्येकाला सांगायचंय तुमच्या जीवनात स्फोट होणार आहे बघा माता मावलांना विचारतो घरात सिलेंडर आहे ना सगळा स्वयंपाक झाल्यावरती सिलेंडरचा रेग्युलेटर बंद करायला विसरत नाही तुम्ही माहिती माहितीये घरात स्फोट होईल आता तुमच्या समाजात स्फोट होईल जर तुम्ही वीस तारखेला जर बटन नाही दाबलं सिलेंडरचं लक्षात ठेवा हा तर तुमच्या समाजात होणार आहे हा स्फोट होणार आहे सगळ्यात पहिला आरक्षणाचा कारण चौथ्या पिढीच्या ताटातलं ता आरक्षण जाणार आहे ह्याची जर तुम्हाला जाणीव असेल तर आपल्यातल्या त्या भांडगुळ्यांना बी सांगा आरक्षण घेऊन मोठा झालाच बाबा आता यावेळेस वंचित नऊजण आघाडीलाच म्हटलं कारण चौथ्या पिढीच्या ताटातलं ता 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 आरक्षण जाणार आहे एस सीच्या माध्यमातून माध्यमातनं माध्यमातून आमच्या मातंग बांधवांना जरा भुरळ पडली वर्गीकरण झालं पेढे पिढे वाटले होते त्यांनी नोटे साहेब पिपरी चिंचवडला पेढे वाटले होते त्यांनी तर बाळासाहेबांनी त्यांना प्रश्न विचारला अर्थ जिअर वाचला का तुम्ही एका सभेत तोंडात आलेलं काय माहितीच नाही म्हणले आम्हाला मग पेढे वाटले म्हणले तुम्ही त्या सभेला उपस्थित होतो तर प्रत्येकाने जाऊन सगळ्यात पहिलं आपल्यातल्या भांडवळांना सांगायचंय आरक्षण घेऊन तू माझलाच यावेळेस लक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना बीजेपीच्या सत्रांच्या उचल्यानो तुमच्या घराची ताटा आणि काय म्हणतात तुमच्या आयुष्याची रोजीरोटी बाबासाहेबांनी करून आहे राष्ट्रवादी शरद पवार शिवसेना उभा टाकटांनी नाही करून ठेवली त्यात बीजेपीनी करून ठेवलेलं नाहीये हे पहिला आपल्या भांडवळांना सांगा नंतर आपले जवळचे जे आपले मुस्लिम बांधव आहेत त्यांच्यापर्यंत जा त्यांना म्हणा की तुमच्या या आयुष्यात स्फोट होणार आहे ना तुम्हाला देश विलोध करता येतो ना देशप्रेम करता येतं तुमचा इथल्या तर कसा दाबून टाकलाय दिल बे दिल बे कुरान और दिमाग में संविधान लेके चलेंगे ना तो कोई दबोचेगा नहीं ये भारत में कोई नहीं दबोचेगा और जिनके साथ बाला साहब की ताकत है ना उनको तो कोई हाथ भी नहीं लगाएगा पूछो किसको भी जाके आप बोलना साहब सही बात है की नहीं कोई हाथ नहीं लगाएगा उनको आमच्या गल्लीतल्या वाड्या वस्त्यातल्या आणि तालुक्यातल्या मुस्लिमांना जाऊन सांगायचे नबी के शानने जो पुस्ताकी करा आपण कवड देगे का देगे का आपण कवड त्यांना प्रश्न विचारा कारण बाळासाहेब म्हणतायत तुम का जाहीर भूमिका घेत नाही घ्यायला पाहिजे की नाही कुठेही आडे अडचणी द्यात कोल्हापूरला आडे अडचणी बाळासाहेब रेडी होते बाळासाहेबांनी या महाराष्ट्रात दंगली घडू नये म्हणून औरंगजेबच्या मजरीवर गेले दंगली थांबवल्या इथं मॉप लिंचिंग सगळ्यात पहिलं वंचित बहुजन आघाडी पुढे महापाच्या मुस्लिम बांधवांना विचारलं पाहिजे यावेळेस तरी एकदा वंचितांना तुम्ही संधी द्या राष्ट्रवादीचं खाल तुम्ही खाल्लंय बर लास्ट टाइम तुम्ही भरभरून महाविकास आघाडीला मतं दिली आहेत तुमच्या मतामुळं एसटीच्या मतामुळेच महाविकास आघाडी इथं महाराष्ट्रात लोकसभेला जिंकली आहेत काय भेटलं तुम्हाला शून्य भोपळा भेटला दिले का उमेदवारी कुठल्या मुस्लिमांना दिली नाही फक्त वंचित बहुजन आघाडीने वीस ते पंचवीस मुस्लिमांना उमेदवारी दिली आहे ह्याची तरी जाण राखा की आमच्या मुस्लिम बांधवांना जाऊन सांगा सांगणं खूप गरजेचं आहे नाहीतर तिथं पण स्फोट होणार आहे नंतर आमचा मायक्रो ओबीसी आहे अहो ज्या जा जाती नाही त्या जातींना बाळासाहेबांनी उमेदवारी दिली हो कोण देणार आहे का उमेदवारी भेटणं खूप मोठी गोष्ट आहे लोक तासन तास दारात उभारतात है ना ज्या जा जाती माहीत नाही त्या जातींना बाळासाहेबांनी उमेदवारी दिली आहे आणि मायक्रो ओबीसीच्या ताटातलं आता आरक्षण जाणारे ही निवडणूक गेल्यावरती बाळासाहेब वारंवार सांगतायत की हे लक्षात ठेवा सुप्रीम कोर्ट म्हणते स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका तर घ्या पण यांचा इथे काही डेटा नाहीये तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही हो ओबीसीला यांच्या व्यतिरिक्त तुम्ही आरक्षण घ्या हे तुमच्या ताटातलं जाणार आहे हे त्यांना जाऊन खासपणे सांगा तेव्हा ओबीसी मताचं कन्व्हर्जन आपल्याकडे होऊ शकतं फक्त बौद्धांच्या मतावरती आपलं राजकारण होऊ शकत नाही राहिली गोष्ट दुसरी शिक्षणाची आरोग्याची आणि तुमच्या आमच्या संसाराची या सगळ्याची वाट लागलेली आहे आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देऊन यांनी निंद करून टाकलंय पण त्यांना लक्षात नाही आलं शंभर रुपयाची तेलाची पीस काहीशे चाळीस वर्ग ना पंधराशे रुपये कुठं जातात माहित नाही एक डावखान्याच सरावंड मारून आले की सहाशे रुपये पिये डॉक्टरची आणि बाळासाहेब पत्रामध्ये सांगतायत आमच्या महिलांना आम्ही सक्षम म्हणू सावित्रीबाई फुले महामंडळ काढून तीन हजार रुपये रोजगार देऊ आहे ना आमची बहीण दिन दुबळी ठेवणार नाही बाळासाहेब दिनदुबळी लोही पांगडी नाहीच पाहिजे सक्षम आणि सुरक्षित बहीण ठेवण्यासाठी या पत्रात बाळासाहेबांनी उल्लेख केलाय के जी टू के जी मोफत शिक्षण देण्यासाठी बाळासाहेब सज्ज आहेत हे प्रत्येक घराघरात आपण जाऊन सांगितलं पाहिजे कारण आपण सांगायला कमी पडतोय आपण आपल्या सभेला गर्दी करतोय पण गल्लीभोळा प्रत्येकाने बाळासाहेबांचा चेहरा बनून फिरला पाहिजे आणि घराघरात ना की फक्त आपल्याच दारात जायचंय जेमीनत ओच्या दारात जा मराठा समाजाला ठासून सांगा तीनशे एक्केचाळीस बेचाळीस कुणब्यांना आरक्षण बाळासाहेबांनी दिलं होतं पण तुमच्याच मस्तीमुळे ते आरक्षण गेले आज परत बाबासाहेबांचे नातू सध्या बाळासाहेब आंबेडकर तुमच्या आरक्षण देण्यासाठी सच्च आहेत हे ठासून त्यांना सांगितलं पाहिजे हा विश्वास तुम्ही आम्ही दिला पाहिजे त्यांना हा विश्वास द्यायला बाळासाहेब देत आहेत पण तुम्ही आम्ही कमी पडतो असं मला वाटतंय हा विश्वास तुम्ही आम्ही आमच्या मित्रांना मराठा समाजाला ओबीसी समाजाला मुस्लिम समाजाला हा दिला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की जर या महाराष्ट्रातले दलिंदर हाकलायचे असतील तर तुम्हाला वीस तारखेला वंचित बहुजन आघाडीचं सिलेंडर दबावं लागेल आहे ना तर एकदा जोरात घोषणा द्या मी म्हणत डाबा सिलेंडर तुम्ही म्हणायचे हाकला दलिंदर दाबा सिलेंडर दाबा सिलेंडर दाबा सिलेंडर हा थँक्यू